तुषार उडविणारे उपस्थित सर्व माझे गुरुजन वर्ग अर्थात शिक्षक, विद्यालयाच्या आदरणीय मुख्याध्यापिका, विचारमंचावरील सर्वच सन्माननीय अतिथी, पालक आणि ज्ञानाचे तुषार स्वीकारून आपले जीवन परिपूर्ण करणारे माझ्यासमोर बसलेले सर्वच बंधू आणि भगिनी, आज मी यशस्वी ज्योती विकास जगताप, शाळा आनंदबाल विद्यालय घुलेवाडी, तालुका संगमनेर, वर्ग इयत्ता सहावी, तुकडी अ. प्रथमतः माझे आद्य गुरु तथा मुख्य मार्गदर्शक माझे बाबा अर्थात माझे वडील आणि माझी सदैव सावली असलेली माझे प्रेरणास्थान अर्थात माझी आई यांना सहस्र नमस्कार करून आज आपणासमोर आपल्याच विद्यालयात शालेय वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने मी यशस्वी जगताप नाही तर मी राष्ट्रध्वज होऊन बोलणार आहे. होय, मी राष्ट्रध्वज बोलते. होय, मी राष्ट्रध्वज बोलते. मित्रांनो, मी राष्ट्रध्वज, मला तिरंगा असेही म्हणतात. तुम मी भारताचे राष्ट्रीय प्रतीक आहे. तुम्ही सर्वजण माझा आदर व सन्मान करता. माझ्याकडे बघून तुमच्या शरीरात देशभक्ती आणि आत्मीयता संचारते. मी भारत देशाची आन बान तसेच शान आहे. मी आकाशात सदैव फडकत राहावे म्हणून असंख्य स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. तिरंगा भारताची शान, त्यासाठी देईन मी प्राण. तिरंगा भारताची शान, त्यासाठी देईन मी प्राण. माझा तिरंगा माझा अभिमान, माझा तिरंगा माझा अभिमान. मी भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. तिरंगा स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, सन्मान, त्याग आणि बलिदानाचे प्रतीक आहे. माझ्यामध्ये ते केशरी, पांढरा, हिरवा असे तीन रंग असून मध्यभागी निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना समितीच्या बैठकीत तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारण्यात आला. तिरंगा मी दोन बाय तीन अशा आकाराचा आयताकृती आहे. माझ्यात केशरी रंग असून तो त्याग व बलिदानाचे प्रतीक आहे. मध्यभागी पांढरा रंग असून तो तो शांतता, स्वच्छता व पवित्रतेचे प्रतीक आहे. सगळ्यात शेवटी हिरवा रंग असून तो सुख, समृद्धी व संपन्नतेचे प्रतीक असून निसर्गाशी असलेले माझे नाते दर्शवितो, तसेच भूमीशी निष्ठा आणि देशाची समृद्धी दर्शवितो. माझ्यात असणारे अशोक चक्र कालचक्रासोबत बदलत जाणारे नवीन जग सुचवितो. माझ्या मध्यभागी निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. त्याला चोवीस आरे आहेत. अशोक चक्र आपल्याला कायम पुढे जाण्याची प्रेरणा देतो. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मला फडकवले जाते. आपल्या देशातील स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता माझ्यासाठी आपले आयुष्य पणाला लावले. परंतु देशात काही लोक अजूनही असे आहेत की ज्यांच्यामुळे आपला देश अधोगतीला पोहोचला आहे, याचे मला दुःख आहे. काही लोक नकळतपणे माझा अपमान करतात, मला विकत घेऊन घरी ठेवतात, मा मला फेकून देतात. माझ्यासाठी लाखो क्रांतीवीरांनी केलेले बलिदान ते विसरून जातात, याचा मला खेद वाटतो. शेवटी जाता जाता आणि आपली रजा घेता छाती फुगवून म्हणावेसे वाटते, हे तीन रंग प्रतिभेचे, केशरी, पांढरा आणि हिरवा. हे तीन रंग प्रतिभेचे, केशरी, पांढरा आणि हिरवा. रंगले न जाणो किती तरी फडकतो तिरंगा नव्या उत्साहाने. रंगले न जाणो किती तिरंगा फडकतो तरी नव्या उत्साहाने. सर, आपल्या देशाचे सर्व नागरिक नागरिकाने माझा कृपा करून माझा अपमान करू नका, मला फेकून देऊ नका, मला रद्दीमध्ये टाकू नका, माझं मला फाडू नका, माझा दुस्साहस करू नका. मला तुम्ही जपाल तर आपल्या देशाची मान उंचावेल. आपल्या देशाची मान उंचावली की आपल्या संपूर्ण जगात आपला सन्मान होईल. इतकेच मी आपल्याला या प्रसंगी विनंती करते. खरंच ते तिरंगा आपल्या देशाची आन बान तसेच शान आहे. आपण आपल्या तिरंग्याचा नेहमीच आदर केला पाहिजे. माझा तिरंगा माझा अभिमान आहे. माझ्या मागे सर्वांनी एक साथ मोठ्या आवाजात घोषणा द्या. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारतीय तिरंगी ध्वजाचा विजय असो! भारतीय तिरंगी ध्वजाचा विजय असो! धन्यवाद.
खूप छान बोलते, या वयात अशी बोलते तर पुढे जाऊन अ, मी आशा करतो की ती खूप मोठी होईल आणि अ, खूप मोठ्या स्टेजवरती जाईल. तर अ, खूप खूप धन्यवाद.